मित्रांनो, मुंबईमध्ये चालला आहे सीएनजीचा प्रॉब्लेम. तर इथे खूप सारे रिक- रिक्षावाले चार ते पाच तासापासून उभे आहेत इकडे सीएनजी साठी. ही लाईन कमीत कमी मी पाच दहा मिनिटं चालत होते, तिथून ही लाईन येते. तर मी काही रिक्षावाल्यांना विचारलं की तुम्ही किती तासापासून उभे आहेत, कधी तुम्हाला सीएनजी भेटेल, तर पाहूया. सीएनजी का प्रॉब्लेम कभी से चल रहा है?
दो दिन हो गया भाई.
तो आप कितने टाइम कितने टाइम से खड़े हुए हैं?
हम लोग हम लोग खड़े हैं अ, कल रात तीन बजे से.
तो अभी आपको क्या लग रहा है, कितने टाइम में आपका नंबर आएगा?
अब देखो, दो घंटे का टाइम दिख रहा है.
ये लाइन बहुत दूर तक गई है.
हाँ.
आज मिल जाएगा?
आज मिल जाएगा.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की ही सी एन जीची लाईन किती लांबपर्यंत गेलेली आहे. तरी ही व्हिडिओ मी फास्ट फॉरवर्डवरती केलेली आहे, कारण ही व्हिडिओच कमीत कमी दोन ते तीन मिनिटाची आहे. तर एवढा लांब सी एन जीचा हा रांग लागलेली आहे सी एन जीसाठी. सगळे रिक्षावाले वैतागलेले आहेत, पण आता सी एन जीची शॉर्टेज आहे म्हणून ही लाईन आहे. आता जो सी एन जीचा शॉर्टेज चालला आहे तो लवकरात लवकर सॉल्व्ह होईल अशी आपण अपेक्षा करूया आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.